मुसलमानों को उकसाना बंद करो यार. क्यों सोते हुए शेर लोग को जगा रहे तुम लोग? यूपी समझ के रखे क्या बम्बई को? हाँ.
काल रात्री अकराच्या सुमारास मुंबईला लागून असलेल्या मीरा रोडच्या नयानगर भागात हिंदू समाजातील काही लोक तीन चार वाहनांमधून घोषणाबाजी करत होते. यानंतर त्यांच्या इतर समाजातील काही लोकांशी वाद सुरू झाला. बिघडलेली परिस्थिती पाहून पोलिसांचे वाहन तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि काही लोकांना ताब्यात घेतले व त्यातील पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. काय घडलाय नेमका प्रकार, पाहूया या व्हिडिओमध्ये. अयोध्येमधील राम मंदिर सोहळ्याबाबत देशभरात आणि परदेशात जोरदार चर्चा होती. अनेक ठिकाणी सनातन धर्मयात्रा काढण्यात आल्या. तशातच ठाण्यातील मीरा भाईंदरमध्ये काढण्यात आलेल्या सनातन धर्मयात्रेदरम्यान गोंधळ झाल्याची घटना घडली. वाहनांतून राम आणि हनुमानाचे झेंडे घेऊन जाणारे लोक जय श्रीरामच्या घोषणा देत होते. यात्रेदरम्यान काही लोकांनी लाठ्या काठ्या घेऊन वाहनांवर हल्ला केला. त्यांनी काही ध्वज फाडल्याचा आरोप आहे. वाहनांची तोडफोड केल्याचेही आरोप केले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन जातीयवादी गट समोरासमोर आले. वाढता तणाव पाहून पोलिसांनी घटनास्थळी गाठून प्रकरण शांत केले. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मीरा रोडवर घडलेल्या या घटनेबाबत सोशल मीडियावर लोकांनी हल्लेखोरांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. हल्लेखोरांना अटक करण्याची मागणी होत होती. अनेक व्हिडिओ व्हायरल देखील होत होते, ज्यामध्ये संतप्त जमावाने यात्रेत सहभागी महिलांवरही हल्ला केला आणि त्यांना शिवीगाळ मारहाण करून जखमी केल्याचा देखील दावा केला जात आहे. सनातन यात्रा काढणाऱ्या लोकांनी केलेल्या आरोपानुसार ते ध्वज घेऊन शांततेत जात होते. मीरा भाईंदरमधून जात असताना अचानक यात्रेत निघालेल्या वाहनांसमोर काही विशिष्ट समाजाचे लोक उभे राहिले. त्यांनी वाहनांवर हल्ला केला. वाहनांवरील ध्वज हिसकून पाडण्यात आला आणि मिळालेल्या माहितीनुसार एकवीस जानेवारीच्या मध्यरात्री बारा नंतर ही घटना घडली. या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. तपासाच्या आधारे पुढील कारवाई देखील करण्यात येईल, असे देखील त्यांनी सांगितले.